हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे इव्हिनिंगचा आणि आज आहे शाश्वतीची गॅदरिंग. तर आम्हाला गॅदरिंगला जायचं आहे, त्याच्यामुळे लवकरच स्वयंपाक वगैरे चालला आहे. तर दिदूंना इथं मी सकाळी ढोशासाठी जे तांदूळ आणि उडदाची डाळ म्हणजे मिक्स डाळी जे भिजू घातलं होतं ना, तर ते इथं म्हटलं काढून घ्या, कारण उद्या आहे संडे, तर मग उद्या बनवायला होईल सकाळी नाश्त्याला. त्याच्यामुळे मग त्यांना ते काढायला लावत होते मी इथं. आणि त्याच्यानंतर मग मला इथं भाकरी वगैरे बनवायच्या होत्या. तर तर मग वरण भात आणि शेपूची भाजी, त्याचबरोबर दोन भाकरी असं एवढंसंच बनवायचं होतं, कारण वरण भात असलं की मग मुलं भाकरी वगैरे खात नाही, त्याच्यामुळे तरी दोन भाकरी बनवल्या. म्हटलं देदू आणि मी आहे, परत साहेब पण, त्यांना एखादी भाकरी लागते. तर इथं दादा म्हटला होता, मम्मी तू भाकरी कर, तोपर्यंत मी शेपूची भाजी निवडून देतो तुला, वेळ होईन आपल्याला जायला, म्हणून मग त्याच्याकडे बघत होते मी की तो कसा निवडतो म्हणून. तर चला मग आता मी पटपट आवरते. तर इथं भाकरी वगैरे टाकून चालल्या आहेत माझ्या इथं, वर एक गॅसवर आहे आणि एक थापते. तर शेजारीच कुकर पण लावलं आहे वरण भाताचं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करत जा. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात केली आहे, व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि कसा वाटला ते पण सांगा. तर इथं माझी भाकरी वगैरे बनव बनवायचे चालले आहेत आणि त्याच्यानंतर लगेच भाजी वगैरे टाकायला घेतली. तर सिम्पलच भाजी बनवते मी, शेंगदाण्याचं कूट वगैरे काही असं टाकत नाही. मस्त तेल आणि तेल थोडंसं गरम झालं की जिरे टाकायची, थोडीशी तडतडू द्यायची. नंतर लसूण थोडासा कट करून किंवा खुडून लसूण टाकला की भाजी वगैरे टाकून मस्त परतून घ्यायची. त्याच्यानंतर मुगाची डाळ थोडीशी मी जास्त वापरत असते, कारण मुगाची डाळीनं हेल्दी पण असती आणि भाजीला पण छान चव येते, त्याच्यामुळे थोडीशी जास्त मी मुगाची डाळ भाजीला टाकत असते.
तर चला मग आता पटपट आवरून घेते मी आणि त्याच्यानंतर वरणाला पण फोडणी द्यायची आहे. भरपूर असे भांडे पण पडलेत घासायला दुपारचे आणि आता स्वयंपाकाचे वगैरे, तर ते पण घेते आवरून पटपट. आणि शाश्वतीचा मेकअप पण करायला लावला आहे मी दिदूंना. तर म्हटलं तिला पहिले पोच करता येईल साहेब आले की. सातला चालू होणार आहे गॅदरिंग आणि तिचा नंबर तिसराच आहे. तर म्हटलं नको उशीर व्हायला, त्याच्यामुळे मग म्हटलं तिचा पहिला मेकअप वगैरे करून घ्यावा. तर इथं भाजी वगैरे टाकून झाली माझी आणि त्याच्यानंतर म्हटलं थोडंसं जे दही सकाळी टाकलं होतं मी तर ते खूप आंबट होईल, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं आंबलं होतं ते तर लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्यावं, कारण खूप वेळ बाहेर राहिलं ना तर आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे लगेच आंबट होऊन जातं. आणि तर शाश्वतीचा मेकअप पण चालू आहे तिकडं आणि दुसऱ्या पण मुली आल्या आहेत भरपूर शेजारच्या बघायला. तर लहान मुलींना कसं उत्साह असतो काही असं नवीन असलं की. तर चला मग आता पटपट आवरून घेते मी आणि वरणासाठी थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं आहे मी गॅसवर. आणि घाई गडबडीत माझ्या डोक्यात पण नाही की मी तांब्यातच ठेवलं आहे म्हणून, तर असो कधी कधी होतं असं. आणि भाजी पण शिजत आली मस्त आणि ती काढून घेते आता आणि त्यातच वरणाला फोडणी देते. लसूण तर आधीच मी भाजीला ज्यावेळेस कुटला त्यावेळेस ठेसून ठेवला होता. तर साहेब पण आलेत आणि ते म्हणत होते आवडलं का नाही तुझं, म्हटलं माझं झालं आहे, थोडंच राहिलं आहे, शाश्वतीचं आवरत आहे, तिला नेऊन घाला पहिले. तर मग तिला आणि शिवला मी पुढं पाठवलं गाडीवर आणि तिचा मेकअप झाला थोड्या वेळाने आणि मग तिला आणि शिवला पाठवलं. तर इथं बघा मेकअप चालला आहे शाश्वतीचा. तर पंधरा वीस मिनटात तिचं पण आवरलं, मग तिला नेऊन घालायला लावलं आधी आणि तिच्यासोबत शिव पण गेला आणि मग मी आणि दिदू मागून गेलो. तर ती खूप वळवळ वळवळ चालली होती, तिचे मेकअप असा व्यवस्थित करून देत नव्हती तिला. आणि शेजारच्या पोरी आलत्या त्याच्यामुळं सगळं असं हे होत होतं. तर चला मग, तर दिया पण आली बघा, दियाचं पण गाणं आहे, तर ती पण आली होती. तर दिदूना खूप छान आयलायनर लावतात, तर मस्त वाटत होतं. एक दिवस आम्ही साडी घालून फोटो केले ते सॉरी मेकअप केला होता त्यावेळेस पण खूप छान मला पण लावलं होतं आणि शाश्वतीला पण लावलं होतं. खूप छान लावतात त्या आयलायनर.
मस्त आयलायनर लावलं होतं त्यांनी. तर चला मग आता शाश्वतीचं ऑलमोस्ट आवरत आलं आहे, फक्त केस वगैरे व्यवस्थित करायचे राहिले. मेकअप तर सगळा झाला आहे. तर शाश्वतीचं गाणं आमचं ओ कृष्णा हे हे आहे, तर त्याच्यामुळे असा राधाचा गेटअप केला आहे. तर चला मग शेवटी मी दाखवते तुम्हाला कशी दिसते ती पूर्ण मेकअप झाल्यावर, आणि नक्की कमेंट करून सांगा की शाश्वती कशी दिसते म्हणून. तर ओढणीच्या ज्या पिना लाव लावायच्या होत्या ना, तर ते तिला खूप टोचत होत्या, त्याच्यामुळे ती म्हणत होती नको लावू नको लावू, पण राधा असल्यामुळे मग लावावंच लागत होत्या. तर चला असा होता शाश्वतीचा मेकअप, आणि पुढे दाखवते मी तुम्हाला कसा होता तो. तर चला मग आता पटपट आवरते. आणि शाश्वतीला खूप घाई असते प्रत्येक गोष्टीची. तर बघा असा तिचा मेकअप छान दिसत होती एकदम मस्त. ते लांब केस लावले होते ना, तर तिला आणखीन मजा वाटत होती त्या केसांची. तर चला मग इथं आम्ही पण आवरून घेतो. माझे भांडे वगैरे बाकीचं सगळं आवरून झालं आहे. लगेच साडी वगैरे वेअर केली आणि ही अशी साधीच मी साडी घातली आहे, कारण तिथं जाऊन खालीच बसायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं साडी खराब होईल भरपूर, त्याच्यामुळे हेच घातली. आणि दिदूंनी पण तो टॉप घातला आहे, फक्त जीन्स बदलली. तर चला मग आता गॅदरिंगला गेले की तिथलं दाखवते तुम्हाला. तर हे फर्स्ट गाणं होतं गणपतीचं, म्हणजे स्वागत कसं सुरुवातीला कसं गणपतीचं गाणंच असतं ना, तर हे गणपतीचं गाणं होतं. त्याच्यानंतर मग म्हणजे भरपूर असं काही मी शूट केलं नाही आणि व्हॉइस ओव्हरच करते, कारण व्हिडिओला कॉपीराईट येतो, त्याच्यामुळे गाणं वगैरे मी काय टाकलं नाही. हा शाश्वतीचा dance ओ कृष्ण आहे हे गाणं होतं तिचं. तर चला मग तिचा इथं मस्त तुम्ही dance एन्जॉय करा. तर मस्त होतं तिचं गाणं पण आणि सगळ्यांना आवडलं, बक्षीस पण भरपूर आले तिच्या गाण्याला. तर असो, तर चला मग आता म्हणजे आता तिचं एकच गाणं आहे, कारण त्यांच्या क्लासमध्ये चार ग्रुप केले होते मॅडमनी, एका क्लासला चार गाणे दिले होते, दुसरीच्या क्लासला त्यांच्या. तर मग प्रत्येक गाण्यात म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या गाण्यात मुली घेतल्या होत्या. तर असे चार गाणे होते त्यांचे, तर प्रत्येक वेगवेगळा ग्रुप केला होता, त्याच्यामुळे सगळ्या मुलींना चान्स पण भेटला. तर असा होता शाश्वतीचा dance. आणि पुन्हा नंतर तिच्या मैत्रिणींचा पण होता, तर तिचा हट्ट होता की त्यांचा पण dance बघून जायचा, म्हणून मग थोड्या वेळ थांबलो होतो. तर इथं तिच्या पुढं तिच्या मैत्रिणींचा पण dance आहे. तर चला मग थोडक्यात तुम्हाला ते पण दाखवते. त्याच्यानंतर दहा सव्वा दहा वाजता आम्ही घरी यायला निघालो, कारण खूप अंधार पडला होता, रात्र झाली होती. त्याच्यामुळे म्हटलं मग थोड्या वेळ पै पै चालवत आलो, पण पुढे ना खूप अंधार होता, तर कुणी जागं नव्हतं, सगळ्या गल्ली सामसूम होत्या. त्याच्यामुळे मग साहेबांना बोलवलं बोलवलं न्यायला. तर हा तिच्या मैत्रिणींचा dance होता. आणि इथं बघा रात्रीचं मुलं आहेत ना व्हॉलीबॉल खेळत होते. तर थोडंसं मी त्यांचं पण शूट करून घेतलं तुमच्या तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. आणि इथपर्यंत आलो होतो आम्ही, पण इथून पुढं सगळीकडं अंधार होता, गल्लीत कुणी पण जागं नव्हतं. त्याच्यामुळे मग यांना फोन केला, म्हटलं आम्हाला घ्यायला या. तर तिथंच थांबलो होतो, तिथं मुलं होते ना, तर तिथंच थांबलो. मग म्हटलं नको इथून पुढं जायला, भीती वाटत होती त्याच्यामुळे. तर.